सोलापूरकर कुठे कमी पडू नये, पत्रकार कुठे कमी पडू नये याची जबाबदारी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी घ्यायची आहे. त्याच्याचबरोबर Solapur स्मॅशर्स हे कदाचित इथं असणाऱ्या काही व्यावसायिकांकडे येतील, या शहरातले काही व्यावसायिकांना विनंती करतील की त्या टी शर्टवर तुमचं सुद्धा नाव येऊ द्या, तुम्ही सुद्धा सहकार्य करा. आता इथे असणाऱ्या व्यावसायिकांनी ती जबाबदारी घ्यायची नाही घ्यायची त्यांनी त्या ठिकाणी ठरवावं, पण आपल्या या शहराची जर टुर्नामेंटमध्ये एक टीम असेल तर आपण सर्वजण प्रामाणिकपणे त्याला पाठिंबा द्यावा एवढी विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण आलो आहोत. जसं तुम्ही Solapur स्मॅशरला मदत करणार आहात, पाठिंबा देणार आहात, त्यांचं सोशल मीडिया हँडलवर तुम्ही तिथं फॉलो करणार आहात, तसंच Maharashtra क्रिकेट असोसिएशन एमपीएल आणि डब्ल्यूएमपीएल ला सुद्धा तुम्ही मोठ्या प्रमाणात सहकार्य करावं अशी विनंती करतो. Maharashtra नेहमी एक नंबरचं राज्य हे विविध क्षेत्रामध्ये तिथं राहिलेलं आहे. Maharashtra क्रिकेट असोसिएशन ही जुनी असोसिएशन असली तरी आम्ही अपेक्स बॉडीचे मेंबर, डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे मेंबर, सगळे क्लबचे मेंबर मिळून जे जे काय करता येईल गेल्या 3 वर्षामध्ये आपण सर्वांनी प्रामाणिकपणे तिथं केलेलं आहे. आणि आज सोशल क्रिकेटच्या बद्दल जर बोलायचं झालं तर आज सर्व फॉर्मॅटमध्ये या अशा चांगल्या खेळाडूंमुळे, कोचेसमुळे, डिस्ट्रिक्ट असोसिएशन, क्लब्स, तिथं असणाऱ्या खेळाडूंमुळे आज जर आपण बघितलं या देशामध्ये जिथे कुठल्या फॉर्मॅटमध्ये आज टुर्नामेंट झालेलं आहे त्याच्यामध्ये फायनल, सेमीफायनल त्या लेवलला कधी आज आपल्या एवढ्या टीम गेल्या नव्हत्या तेवढ्या 2-2.5 वर्षामध्ये आज गेलेला आहे. मी सगळ्या खेळाडूंचं तिथं अभिनंदन करतो. पण फक्त इथंच आम्ही थांबणार नाही. गेल्या वर्षी 19 लीग, अंडर 19 बॉईज लीग आपल्याला ट्रॉफी दिली, महिलांनी वेस्ट झोनची ट्रॉफी दिलेली. आज असोसिएशन म्हणून सगळ्यात जास्त नॅशनल क्रिकेट असोसिएशन अकॅडमी जी आहे बीसीसीआयची, आज कुठल्या असोसिएशनच्या सगळ्यात जास्त मुलं मुली ट्रेनिंगला तिथे जात असतील तर आपल्या Maharashtra क्रिकेट असोसिएशनचे आहे. त्यामुळे उद्या जाऊन तेजल मॅडम सारखे असतील आणि इतरही सर्व जे खेळाडू इंडियासाठी खेळायला अशाच त्यांच्या खांद्याला खांद्या लावून आपल्या असोसिएशनमध्ये ते खेळतीलच, पण त्यांच्या खांद्याला खांद्या लावून उद्या जाऊन आपल्या असोसिएशनच्या अनेक मुली इंडिया सुद्धा खेळतील आणि मुलं खेळतील असा विश्वास या ठिकाणी आम्हा सगळ्यांना वाटतो. आज सोशल मीडियावर आपल्या Maharashtra क्रिकेट असोसिएशन या देशामध्ये 2 नंबरचे असोसिएशन आहे. 2-2.5 वर्षापूर्वी आपण पहिल्या 10 मध्ये सुद्धा नव्हतो. त्यामुळे अजून एक विनंती आपल्या सर्वांना करतोय, आपल्या आधी उत्तर प्रदेश हे राज्य त्यांची असोसिएशन जी आहे ती 1 नंबरला आहे आणि आपण फार लांब नाही. आता आज या देशामध्ये सगळ्यात जास्त फॉलो केली जाणारी ही 2 नंबरची असोसिएशन आणि त्यांचं मीडिया हँडल कुठलं असेल तर ते आपल्या असोसिएशनचं आहे. मी तुम्हा सर्वांना आश्वासित करतो की 3 महिन्यामध्ये सोशल मीडियावर सगळ्यात जास्त फॉलो केलं जाणारं असोसिएशन कुठलं असणार ते असणार आहे Maharashtra क्रिकेट असोसिएशन. हे 3 महिन्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही हे मी आश्वासित करतो. सोशल मीडिया हँडल, वेबसाईट, त्याच्याबरोबर अख्ख्या प्रत्येक प्लेअरचं रजिस्ट्रेशन हे आम्ही सर्वांनी केलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी का महत्वाच्या असतात? कारण त्याच्यामध्ये पारदर्शकता असते. एखादा निर्णय आम्हाला घ्यायचा असतो ना, तर एखादा निर्णय आम्ही घेतल्यानंतर तो आम्ही सोशल मीडियावर टाकत असतो, तो आम्ही वेबसाईटवर टाकत असतो. एखादं काम जर आम्हाला स्टेडियमवर नाही तर कुठेही करायचं असेल तर त्याचं टेंडर डॉक्युमेंट सुद्धा तिथं आपण आपल्या वेबसाईटवर टाकत असतो.
जेवढं जास्त पारदर्शकता तेवढं जास्त क्रिकेटला त्याचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून खऱ्या अर्थाने तुम्ही Solapur स्मॅशरला तर मदत कराच, फॉलो कराच, मुला प्लेयर्सला पण फॉलो तुम्ही करा. त्याच्याचबरोबर Maharashtra क्रिकेट असोसिएशनचं सुद्धा जे पेज आहे त्याला सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी पुढाकार घ्यावं, पाठिंबा द्यावा अशी विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. आपले Solapur चे 2024-25 चे जर काही खेळाडू बघितलं तर बालकृष्ण काशीद, त्याच्याबरोबर आदर्श मानुरे, साक्षी वाघमोडे, त्याच्याचबरोबर आर्या उमा, म्हणजे हे विविध फॉर्मॅटमध्ये तिथे खेळलेले आहेत, एमपीएल मध्ये खेळलेले आहेत. त्याच्याचबरोबर निखिल मळास असेल, प्रवीण असतील, जयराज असेल, आर्या उमा, त्याच्याचबरोबर सातपुते, गौरी पाटील, माई राठोड हे सुद्धा त्या ठिकाणी विविध फॉर्मॅटमध्ये आपल्या Maharashtra क्रिकेट असोसिएशनमध्ये तिथं चांगलं खेळलेले आहेत. त्याच्याचबरोबर अर्णव डोले, अर्षद राठोड हे आपल्या Maharashtra क्रिकेट असोसिएशनला तिथं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्याच्याचबरोबर साक्षी वाघमोडे हे एमपीएल मध्ये खेळतात, मगाशी तुम्हाला सर्वांना सांगितलं. त्याच्याचबरोबर आपला जो अर्शिन कुलकर्णी आहे ते तर आज आयपीएल ला खेळतायत, हे तुम्ही सर्वांनी तिथं बघितलेलं आहे. अंडर 19 ला सुद्धा त्यांनी तिथं रिप्रेझेंट केलेलं आहे. त्याच्याचबरोबर आपण Solapur ला Solapur क्रिकेट असोसिएशनची विनंती होती, तुमची मीडियाची सुद्धा विनंती होती, खेळाडूंची विनंती होती की आम्हाला जास्तीत जास्त तिथं याच्या बीसीसीआयच्या मॅचेस द्या. तुम्ही जर बघितलं असेल तर 2-2.5 वर्षात आधी काय झालं याच्या खोलात मी न जाता आता डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या प्रयत्नांमुळे आणि Maharashtra क्रिकेट असोसिएशनने घेतलेल्या निर्णयामुळे आज आपण 6 मॅचेस म्हणजे 24-25 मध्ये 6 मॅचेस ह्या बीसीसीआयच्या तिथं दिल्या होत्या. 23-24 मध्ये आपण 4 मॅचेस तिथं दिल्या होत्या. आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या सेशनमध्ये ह्याच्यापेक्षा कितीतरी जास्त मॅचेस ह्या बीसीसीआयच्या आपल्या Solapur ला आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. त्याच्याबरोबर एक रणजीची मॅच सुद्धा आपण इथं त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्याचबरोबर Solapur मध्ये आपण क्रिकेटचं डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने व्हावं यासाठी आर्थिक 75 लाख रुपये देण्याचं त्या ठिकाणी आपण मंजूर केलेलं आहे. त्यामुळे डिस्ट्रिक्ट असोसिएशन जे काही त्या ठिकाणी पुढाकार घेईल त्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी नक्कीच लक्ष घालू. आणि एमसीए इन्व्हिटेशन लीग टुर्नामेंटमध्ये 24-25 मध्ये 45 मॅचेस, त्यानंतर 60-30 अशा मोठ्या प्रमाणात मॅचेस तिथं आपण दिलेल्या आहेत. त्यामुळे आपल्या इन्व्हिटेशनच्या मॅचेस पडतातच, पण त्याच्याचबरोबर बीसीसीआयच्या सुद्धा मॅचेस आपण सर्वांनी मिळून तिथं दिलेल्या आहेत. त्याच्याचबरोबर रोहित जाधव इथं आहेत सिलेक्टर, रणजीचे ते सिलेक्टर आहेत, ते आपल्या Solapur चे आहेत. त्याच्याचबरोबर स्नेहल जाधव या सिनियर वुमनच्या सिलेक्टर सुद्धा आहेत. म्हणजे या दोन प्रमुख पद सिलेक्टरच्या बाबतीत सुद्धा आपण Solapur ला त्या ठिकाणी तिथं दिलेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने Solapur मध्ये क्रिकेट अजून चांगलं व्हावं यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न तिथं करत आहोत. त्याच्याचबरोबर अजून एक गोड बातमी की तुम्हा सर्वांना या ठिकाणी आम्हाला द्यायची आहे की जसं या बीसीसीआयच्या देशाला एक नॅशनल क्रिकेट अकॅडमी असते, तिथं राज्याकडनं खेळणारे जे चांगले खेळाडू आहेत त्यांना सिलेक्ट केलं जातं आणि इंडियन टीमला डायरेक्ट घेण्यापेक्षा अकॅडमीला आपण त्यांना जर घेऊन गेलो तर तिथं त्यांच्यावर काम केलं जातं. तिथं कोचेस असतात, बॅटिंगचा वेगळा असतो, बॉलरचा वेगळा असतो, फिल्डिंगचा वेगळा असतो, त्यांचे हेल्थ बघितली जाते, त्यांचा व्हिडिओ अनालिसिस केला जातो. विशेषतः जर शॉट खेळत असताना कुठं एखादा व्यक्ती कमी पडतोय का, मग त्याच्यावर आपल्याला काम करता येईल का, तशा पद्धतीने त्यांचे एक्सरसाइज घेता येतील का, असं नॅशनल क्रिकेट अकॅडमी ही आपली बीसीसीआयची एक या देशामध्ये तिथं असते. आणि मग त्यांच्या रिजनल काय अकॅडमी आहे, 4 का 5 त्यांच्या आहेत. पण Maharashtra मध्ये आपण बीसीसीआयचं मार्गदर्शन घेऊन Maharashtra मध्ये आजपर्यंत अकॅडमी नव्हती, पण आपण पुढाकार घेतल्यानंतर अख्ख्या राज्याची म्हणजे Maharashtra क्रिकेट असोसिएशनमध्ये जे डिस्ट्रिक्ट येतात ते डिस्ट्रिक्टची एक प्रमुख अकॅडमी आपण अजय शिर्के अकॅडमी ही पुण्याला त्या ठिकाणी सुरू करत आहोत. अख्ख्या राज्यातले जे ठराविक चांगले खेळाडू असतात त्यांची तिथे ट्रेनिंग आपण करणार आहोत. सर्व फॉर्मॅटचं मुलं आणि मुली राहण्याची व्यवस्था आहे, इंडोर स्टेडियम आहे, तिथं प्रॉपर क्रिकेटचं ग्राउंड आहे, तिथं स्विमिंग पूल आहे, तिथं इंटरनॅशनल लेवलचं जिम आहे, तिथं कोचेस असतील. पण मग आता हे जर तिथं राज्य पातळीवर आपण करत असू तर आपल्याला रिजनल अकॅडमी सुद्धा कराव्या लागतात. कारण का आम्ही एमसीए म्हणून 7 खेळाडू प्रत्येक फॉर्मॅटचे, प्रत्येक डिस्ट्रिक्ट मधून नाही पण अख्ख्या राज्याचे 7 खेळाडू प्रत्येक फॉर्मॅटचे आपण तिथं सिलेक्ट करत असतो. मुली वेगळं आणि मुली वेगळे, अंडर 14, अंडर 16.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.